नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया बहुगुणी आरोग्यदायी असं ईडलिंबाचं लोणचं. हे पहा, इथं ईडलिंबाचं लोणचं आपण बनवलेलं आहे. आता हे ईडलिंबू जे आहे हे ईडलिंबू आपण आपल्या खाण्यामध्ये किंवा आहारामध्ये याचा वापर करत नाही. जसे आपण साध्या लिंबाचा वापर करतो तसा हे लिंबू वापरण्यात फार कमी येतं. तर याचा औषधी उपयोग तर भरपूर आहेतच, त्याचप्रमाणे आपल्याला पित्तासाठी, त्याचबरोबर जर युरिन स्टोनचा तुम्हाला त्रास असेल तर त्याच्यासाठी, अपचनाचा त्रास असेल, पोटविकार काही असतील तर त्याच्यासाठी हे जे लोणचं आहे किंवा हे जे ईडलिंबू आहे हे फार औषधी आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक ईडलिंबू घेतलेला आहे मी, हे स्वच्छ धुवून घेतलं. आज मला बाजारामध्ये ईडलिंबू मिळालं, बरेच दिवस मी याचं शोध घेत होते पण आज मला मिळालं आणि त्याचा आपण आज लोणचं बनवणार आहोत. असा तर आहारामध्ये आपण याचा काहीच उपयोग करत नाही, तर आज लोणचं बनवूया. तर इथं पहा, ईडलिंबू स्वच्छ धुवून मी त्याचे काप करून घेतलेले आहेत. ईडलिंबू चिरताना त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या बिया काढून टाका आणि अशा प्रकारे त्याच्या फोडी करून घ्या. त्याचबरोबर इथं दोन चमचे आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे. ही फक्त मिरची पावडर म्हणजे लाल मिरची पावडर घेतली मी. त्याचबरोबर एक पळी तेल घेतलं, चार लवंग, चार मिरीदाणे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला. त्याचबरोबर चार ते पाच आपण लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा. कच्चं खोबरं घ्या, खोबरं भाजून घेऊ नका. आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट आपल्याला मिक्सरला करून घ्यायची. दोन चमचे खडे मीठ घेतलेलं आहे मी. मी खडे मीठ घेतलं आहे पण तुम्ही सैंधव मीठ किंवा साधं मीठ घेऊ शकता. त्याचबरोबर इथं गूळ घेतलेला आहे किसून आपण एक छोटी वाटी. आता आपण हे लोणचं फोडणीला टाकणार आहोत. कढई छान गरम झाली आणि कढई गरम झाल्यावरती त्याच्यावरती आपल्याला तेल घ्यायचं आहे. एक पळी तेल घ्या. छान तेल गरम झालं की त्याच्यावरती आपल्याला जे खडे मसाले आपण घेतले ते खडे मसाले घेऊया. आता तुम्ही म्हणाल लोणच्यासाठी खडे मसाले कशाला, तर आपल्याला जे इडलिंबाला चव असते ती कडू असते, म्हणजे कडसर चवीचं ईडलिंबू असतं. तर थोडंसं आपल्याला लोणच्याची चव वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे लोणचं चवदार होण्यासाठी आपण इथं लसूण खोबरं आणि खडे मसाले घेतलेले आहेत. लसूण खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर खोबरं घ्यायचं नसेल तर ठेचलेले दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घ्या. छान चवीचं हे लोणचं होतं. लसूण खोबरं, हळद, हिंग आणि हे खडे मसाले छान असे तेलावरती आपल्याला परतून घ्यायचे. व्यवस्थित असे परतून झाले की आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घेऊया. पहा, इथं खमंग असा लसूण खोबऱ्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला दोन चमचे पोहे खायचे, दोन चमचे मी इथं लाल मिरची पावडर घेतली. तिखट तसेच कलरची मिरची पावडर ही आहे. लोणचं थोडंसं तिखट करायचं आहे आपल्याला, त्याचबरोबर कलरचंही पाहिजे. तर आता हे फोडी ज्या आहेत लोणच्या इडलिंबाच्या, त्या फोडी आपण फोडणीला घेऊया. दोन ते तीन मिनिटासाठी या मसाल्यामध्ये हे ईडलिंबू छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, तुम्ही अशा प्रकारे इडलिंबाचं लोणचं करून पहा आणि तुमच्या खरंचच अगदी युरिन स्टोनसाठी किंवा पित्तासाठी, त्याचबरोबर अपचनाचे काही त्रास असतील, पोटविकार असतील त्याच्यासाठी हे लोणचं खरंच बहुगुणी आहे.
दोन ते तीन महिने तुम्ही जर सतत आहारामध्ये या लोणच्याचा वापर केला तर बरेच बरेचसे तुमचे पोटाचे विकार कमी होतील. खडे मीठ घेतले दोन चमचे मी, त्याचबरोबर किसलेला गूळ एक वाटीभर घेतलेला आहे. लिंबाची चव कडसर असते, त्याच्यामुळे आपल्याला इथं गूळ किंवा साखरेचा वापर करायचा आहे. मी गूळ किसून घेतला आहे, एक वाटीभर गूळ घेतलेला आहे आणि हा छान असा आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. व्यवस्थित हा गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे लोणचं जे आहे हे परतत राहूया. गॅस एकदम मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या लोणच्याला पाणी न घालता फक्त वाफेवरती हे लोणचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लिंबाला जेव्हा स्वतःचा रस सुटतो आणि ह्या गूळ मेल्ट होतो, त्याचबरोबर आपण तेल आणि मीठ घेतलेलं आहे. या संपूर्ण या पाण्यामध्ये, याच्या लिंबाच्या रसामध्ये, गुळाच्या त्या पाण्यामध्ये हे लोणचं फार छान शिजलं जातं. एक पाच ते सहा मिनिटासाठी हे छान असं मी परतून घेते. पाहू शकत असाल तुम्ही, व्यवस्थित असं परतून घ्या आणि मग याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटं मंद गॅसवरती हे लोणचं परतून घेतलं की झाकण ठेवून हे पहा, पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही. आणि अशा प्रकारे ईडलिंबाचं लोणचं करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचं तर होतंच, पण अगदी तुम्हाला आरोग्यदायी तर नक्कीच आहे. अगदी युरिन स्टोनसाठी अगदी हमखास याचा फार छान वापर उपयोग होतो. आता झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनी हे झाकण मी काढले आणि तुम्ही पाहू शकत असाल लिंबाला आपल्या पाणी सुटले, त्याचबरोबर गुळाचंही आपल्या पाणी झालेलं आहे, मीठ घातलेलं आहे आपण. आणि एवढ्या वाफेवरती आणि एवढ्या पाण्यावरती हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे ह्या ज्या फोडी आहेत ईडलिंबाच्या, ह्या फोडी छान अशा शिजल्या पाहिजेत. जेव्हा ह्या फोडी व्यवस्थित शिजतील त्यावेळेस हे लोणचं चवीला फार छान लागतं. हे पहा, आता आणखीन दोन ते तीन मिनिटासाठी मी झाकण ठेवलं, काढून घेतलं, लोणचं परतून घेतलं, कारण खाली करपू नये, तळाला लागू नये म्हणून मी परत एकदा परतलं आणि झाकण ठेवलं. आता हे झाकण आपल्याला एक चार ते पाच मिनिटासाठी ठेवायचं आणि काढून घ्यायचं. आणि इथं पाहू शकत असाल छान असं हे लोणचं आपलं शिजलेलं आहे. पहा, इथे फार छान शिजलं व्यवस्थित, अगदी छान मऊसर अशा ह्या फोडी झालेल्या आहेत आणि पाणीही त्याचं पूर्ण आटलंय, तेल सुटलेलं आहे. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आपल्याला आणि थंड झालं की एका काचेच्या जारमध्ये आपण हे भरून घेऊया. काचेचा जार स्वच्छ धुवा, उन्हाला सुकवा आणि त्याच्यामध्ये मग हे लोणचं भरून ठेवा. हे लोणचं आपल्याला बाहेर ठेवायचं नाही, बाहेर जर ठेवलं तर नक्कीच याला बुरशी लागते किंवा मग ह्याचा वास येतो. म्हणून काय करायचं, पूर्णपणे हे लोणचं भरून ठेवा आणि एक दोन ते तीन महिन्यासाठी आपल्याला फ्रीजला ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून हे लोणच्याचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. हे पहा, आणि आहारामध्ये जर तुम्ही दोन ते तीन महिने हे लोणचं ठेवलं तर नक्कीच ह्याचा आरोग्यदायी आणि बहुगुणी असं हे ईडलिंबू तुमच्या शरीरासाठी फार उपयुक्त आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही हे ईडलिंबाचं लोणचं करून पहा, खाऊन पहा. जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर करा. ईडलिंबू तुम्हाला मिळाला तर नक्कीच त्याचा असा अशा प्रकारे तुम्ही लोणचं करून आहारामध्ये वा वापर करा. पहा इथे फार छान रसरशीत असं हे लोणचं आपलं झालेलं आहे. फार सुंदर आणि चवीचं होतं. अशा प्रकारे करा तुम्ही आणि फ्रीजला ठेवा, हे बाहेर ठेवायचं नाही. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स द्या. धन्यवाद मंडळी.